साठी महत्त्वाची बातमी. ऑक्टोबर महिन्याचे पैसे या तारखेपासून येणार खात्यात, आदिती तटकरे यांनी केली घोषणा. तर महाराष्ट्रात सर्वात चर्चेत राहिलेली आणि टीका झालेली योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. या लाडकी बहीण योजनेवरून विरोधक विरुद्ध सत्ताधारी असा सामना अनेकदा पाहण्यास मिळाला. या योजनेत अनेक पुरुषांनी लाभ घेतला अशाही बातम्या समोर आल्या. दरम्यान ऑक्टोबर महिन्याचे पैसे उद्यापासून खात्यात जमा होतील अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. तर आदिती तटकरे यांनी ट्विटरवर पोस्ट टाकत ही माहिती दिली. तर त्या पोस्टमध्ये काय आदिती तटकरे म्हणाले आहेत हे आपण पाहूया. महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गदर्शन करत आहे. अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून H T T P dot Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर ई के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सर्व लाडक्या बहिणींनी अठरा नोव्हेंबरच्या आधी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती, असे आदिती तटकरे यांनी ट्विट केले आहे. तर आदिती तटकरे यांनी तीन नोव्हेंबर रोजी ट्विट केले आहे. उद्यापासून लाडक्या बहिणींना म्हणजे चार नोव्हेंबरपासून लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर येत्या दोन तीन दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जमा होऊ शकतो.